आज आपण आहे ना अतिशय छान अशी रेसिपी बघणार आहोत. तुम्ही रेसिपी बनवताना अजिबात अजिबात चुकणार नाही. जरी पहिल्यांदा जरी तुम्ही प्रयत्न करत असताना चकली बनवण्याची तरीही अजिबात चुकणार नाही चकली. छान अशी चकली बनणारी, संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी, मऊ न पडणारी चकली. तर बघू शकता अतिशय कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होणारी चकली आपण तयार केलेली आहे. यासाठी मी कोणतंही भाजणीची पिठं वापरलेली नाही आहेत किंवा भाजणी तयार केली नाही. तर चला बघूया चकली कशी बनवली आहे ती. तर ही चकली बनवण्यासाठी ना सगळ्यात आधी आपल्याला एक वाटी किंवा तुम्हाला ज्या कमी जास्त प्रमाणात घ्यायचं ना ती एक वाटी सेट करा. त्या वाटीने ना एक वाटी मी पोहे घेतलेले आहेत. ते पोहेत ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना चांगली बारीक त्याची पावडर तयार करून घ्यायची. बघू शकता अशी चांगली फिरून घ्यायची बारीक आणि चाळणीने चाळून घ्यायची. म्हणजे त्याच्यामध्ये जरी मोठे मोठे भरड राहिली असेल ना तरी ती पुन्हा आपल्याला चाळता येते. बघू शकता एवढी भरड राहिली वरती त्या पोह्याची. आता आपण काय करायचं, ते परत मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आणि आपलं जे दुसरं साहित्य घ्यायचं आहे ना आपल्याला, आता ज्या वाटीने एक वाटी पोहे घेतले ना त्याच वाटीने मी आता एक वाटी फुटाण्याची डाळ घेणार आहे. तर एक वाटी हे डाळ मी घेतलेले आहे, ते पण आता आपल्याला चांगलं बारीक पीठ करून घ्यायचं त्याचं पण, आणि ते पण आता चाळणीने चाळून घेऊया. तर आपण जे काही पीठ वापरणार आहेत ना ते चाळून घ्यायचे, म्हणजे कसं त्यातले जे मोठं कण वगैरे राहिलेले असतात ना ते पण बाजूला होतात. आता त्याच वाटीने आपण तिसरं आपलं पीठ घेणार आहोत ते म्हणजे तांदळाचं पीठ. तर ही तांदळाची पीठ मी घरीच तयार केलेली आहे. ह्याची पीठ कसं तयार करायचं याची पण मी रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे पीठ घेतलेलं आहे मी दीड वाटी. तर एक वाटी पोहे, एक वाटी फुटाण्याची डाळ आणि दीड वाटी तांदळाचं पीठ घेतले. इथे तुम्ही दोन वाट्या जरी तांदळाचं पीठ वापरलं ना तरी योग्य प्रमाण होतं, परंतु मी इथे दीड वाटी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आता ज्या वाटीने पीठ मोजून घेतले ना त्याच वाटीने पाव वाटी तेल घ्यायचे आपल्याला. पाव वाटी म्हणजे अर्ध्यापेक्षा निम्म, अर्ध्याच्या पेक्षा कमी. तर हे तेल आहे ना आपल्याला चांगलं कडकडीत असं उकळून घ्यायचंय, तेलाचं मोहन आपल्याला या पिठामध्ये घालायचंय. तर चांगलं तेल उकळलं काही बघण्यासाठी आपण काय करायचं, तेलात थोडंसं ते पीठ टाकून पाहायचं. बघू शकता तेलात हे पीठ चांगलं उमलून आले म्हणजे तेल आपलं चांगलं कडक झाले. आता हे कडक तेल आहे ना आपण या पिठामध्ये घालून घ्यायचंय. तेल गार वगैरे काही करायचं नाही, असं कडक तेल बघू शकता, असं चांगलं कडक तेल मी पिठामध्ये घालून घेतले आणि चमच्याने आपल्याला हे सगळं तेल अगोदर मिक्स करून घ्यायचंय. तेल कडक असल्यामुळे लगेच हात घालाय हाताने मळायचं नाही, पोळण्याची शक्यता असते त्यामुळे. तर अगोदर सगळं चमच्याने मी तेल मिक्स करून घेतले गरम असतानाच, आणि थोडंसं कोमट झालेलं दिसल्या मग मी हे हाताने सगळं मिक्स करून घ्यायचंय. तेलामध्ये पीठ आहे ना हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं.
अशा प्रकारे बघू शकता सगळं तेल मी या पिठाला चोळून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं, हे पीठ आहे ना बाजूला ठेवून द्यायचं आणि आता आपल्याला याच्यासाठी बनवायचं आहे, म्हणजे आपण याची उकड काढून घेणार आहे पिठाची. तर पीठ बसेल एवढं मोठं पातेलं मी घेतलेलं आहे जाडबुडाचं आणि त्याच्यात मी आता दोन वाट्या पाणी ओतणार आहे. आपण जे पीठ घेतलेल्या प्रमाणात आहे ना दोन वाट्या मी पाणी ओतलेलं आहे. जास्त पण पाणी ओतायचं नाही, नाहीतर मग हे पीठ पातळ झालं ना तर चकली चांगली होत नाही. जर तुमचं पाणी कमी पडलं ना तर पीठ मळताना आपण पाण्याचा हात घेऊन घेऊन मळू शकतो, परंतु जास्त पाणी अगोदर घ्यायचं नाही. तर पाणी दोन वाट्या पाणी मी घेतलेलं आहे आणि आता ते उकळायला ठेवले. तसं आपण या पिठामध्ये मसाले टाकणार आहे ते घेऊया. मी हे पिठाच्या प्रमाणामध्ये मसाले घेत आहे. तुम्ही बघू शकता चवीपुरतं मीठ घेतले, दोन चमचे मी धना पावडर घेतलेली आहे, नंतर एक चमचा जिरा पावडर घेतलेली आहे. आपला हा चमचा माझा पोहे खायचा चमचा असतो ना आपला तोही. तर दोन चमचे जिरा पावडर, दोन चमचे धना पावडर घेतली, ओवा घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त प्रमाणात तुम्ही तुमच्या आवडीनुसार ओवा, तीळ घालू शकता. मला चकलीमध्ये भरपूर तीळ आवडतात, त्यामुळे मी जास्त असे तीळ वापरलेले आहेत इथे. तर आणि त्याच्यानंतर मी तुमच्या आवडीनुसार इथे टाकणार आहे ते लाल तिखट. तुम्हाला जर चकली तिखट हवी असेल त्या प्रमाणात तुम्ही इथे लाल तिखट वापरू शकता. नंतर कलर येण्यासाठी आपण वापरली हळद पावडर. हे सगळे मसाले आहेत ना, आता आपण हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. बघू शकता चांगलं पाण्यामध्ये मसाले मी टाकलेले आहेत, त्यामुळे काय होतं मसाल्यांचा फ्लेवर आहे ना सगळ्या पाण्यामध्ये उतरतो आणि एक चांगली उकळी आणून घ्यायची या पाण्याला आपण, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर सगळा या पाण्यात उतरतो आणि आपली चकली खूप छान लागते. तीळ वगैरे मऊ पडतात. असं पाण्याला उकळी आल्यानंतर आपण जे पीठ मिक्स करून घेतले त्या तीस याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. गॅस मी बारीकच केलेला आहे. सगळं पीठ टाकून घ्यायचं आणि नंतर दोन मिनिटं आपण सगळं पाण्यामध्ये पीठ आहे ना असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा लगेच. पीठ असं टाकून झालं की गॅस बंद करायचा आणि मग हे पीठ मिक्स करायचं सगळं पाण्यामध्ये. बघू शकता अशा प्रकारे मी पाण्यामध्ये पीठ हे मिक्स केलेलं आहे. गॅस बंद करून ठेवलेला आहे. पीठ चांगलं पाण्यामध्ये पटपट मिक्स करायचं आणि आता आपण हे झाकून ठेवायचं. पाच मिनिटं तरी चांगलं झाकून ठेवायचं हे आणि याची वाफ आपल्याला याच्यामध्ये वाफून घ्यायची चांगलं. तर पाच ते सात मिनिटानंतर आहे ना मी हे पीठ चांगलं वाफ, अजून पण गरम आहे खूप पीठ, परंतु आपल्याला आता हे मिक्स करायचे. जास्त गार झाल्यानंतर पण हे पटकन मिक्स होत नाही, त्यामुळे पाच ते सात मिनिटं जास्तीत जास्त ठेवायचं आणि मग हे पीठ आपण मोठ्या अशा परातीत काढून घ्यायचं आणि मळून घ्यायचं पीठ गरम असतानाच.
जास्त पण गार होऊन द्यायचं नाही. तर आता मी हे ना पीठ अजून खूप गरम आहे, हाताला चांगलंच पोळतंय, त्यामुळे मी काय करणार ना, आणि पीठ पण आपलं असं कोरडं कोरडं झालेलं आहे, आपण जास्त पाणी ओतलेलं नव्हतं ना. आता आपण काय करायचं, पाणी घ्यायचं गार एका आणि असं पाण्याचा हात घेत घेते ना आपण हे पीठ चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे त्याचे जे मसाले वगैरे ना ते सगळे मिक्स होतात आणि पीठ चांगलं मळलं जातं. असं मी हाताला पाणी घेऊन घेऊन हे पीठ असं मळून घेणार आहे. बघू शकता पोळतं हे पीठ चांगलं हाताला, त्यामुळे मी चांगला पाण्याचा हात घेत घेत आहे ना ह्याला आता मळून घेतलेलं आहे. असं पाणी एकदम पण टाकायचं नाही, थोडं हाताला घ्यायचं आणि थोडं पीठ असं मळून झालं ना, ओलसर झालं ना पीठ की इथे थोडंसं पीठ टेस्ट करायची, मीठ वगैरे आहे का, कमी वाटतं मीठ, त्यामुळे मी थोडंसं इथं वरून मीठ टाकून घेते, कारण एकदा पीठ मळून झालं ना परत वरून टाकलेलं मीठ त्याच्यामध्ये मिक्स होत नाही, त्यामुळे असं थोडंसं मळा निम्मं मळून झालं की टेस्ट बघायची आणि मीठ वरून टाकून घ्यायचं कमी असेल तर. आणि आता मी सगळं पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकता. असं पीठ आपलं चांगलं घट्ट असं मी मळून घेतलंय. आपल्याला चकलीसाठी पीठ हे घट्टच पाहिजे, एकदम पातळ पीठ करायचं नाही, नाहीतर मग चकलीला गाठी पडत नाहीत. चांगलं पीठ आहे ना असं मळून घेतले पाण्याचा हात घेऊन मी. निम्म पीठ मी असं झाकून ठेवलेलं आहे, कारण पीठ उघडं ठेवलं ना मग ते असं कडक होतं आणि मग ते चकल्या नीट होत नाही, त्यामुळे असं निम्म पीठ मी काढून घेतलेलं आहे. आणि बघू शकता एवढा एक डब्यातला अर्धा डबा माझं पीठ मळण्यासाठी पाणी लागलंय मला अजून. आणि चांगलं पीठ मळून झाल्यानंतर आता आपण याच्या चकल्या करणार आहे. तर मी सोऱ्या घेतल्या आहेत त्या चकलीचा आणि त्याला सगळं तेल लावून घेणार आहे आता. आणि मग कारण तेल लावल्यामुळे काय होतं, पिठाला चिटकून बसत नाही जास्त. तर तेल एकीकडे मी उकळत ठेवलेलं आहे, त्याच्या चांगल्या चकल्या अशा पाडून घेऊया आपण. तर सगळ्या सोऱ्याला मी अगोदर तेलाचा हात पुसून घेतलेला आहे. अतिशय छान अशा चकल्या ह्या तयार होतात. आपल्याला जर भाजणी करायची आहे, नंतर ते गिरणीतून दळून आणा, अशी खूप प्रोसेस त्याला करावी लागते. तर त्याच्याऐवजी ना आपण असे जर पीठ वापरले नाही आणि त्याची चकली बनवल्यानंतर खरंच खूप छान होती, खूप कुरकुरीत अशी चकली झाली. तुम्ही म्हणणार पण नाही की, की चकली आपण अशी पीठ वापरून केलेली आहे. तर अशा बघू शकता मी आता याच्या चकल्या पाडून घेणार आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये चकल्या हव्यात ना तशा करून घ्या. बघा अजिबात सुद्धा कुठं चकली तुटलेली नाहीये. एक अशी एक तार अशी अशी येते ना तशी चकली येते, एवढा चिकटपणा त्याला आलेला आहे. त्यामुळे अतिशय छान अशा चकल्या कुरकुरीत तयार झालेल्या आहेत त्याच्या. अशा मी ना सगळ्या चकल्या आता थोड्या थोड्या करून घेणार आहे आणि नंतर आहे ना तळून घ्यायच्या त्या आपण.
एका सोऱ्यामध्ये जेवढं पीठ भरले ना त्याच्या मी अगोदर सगळ्या चकल्या करून घेणार आहे. एका ताटावर, तुम्ही पाटावर वगैरे करून घ्या आणि नंतर मग तळून घ्यायच्या तेवढ्या चकल्या. नंतर करत करत तळत आपण जशा चकल्या करत जातो, कारण त्याला चकल्या तळायला खूप वेळ लागतो. गॅस मीडियम स्लो करत आपल्याला तळावं लागतं, म्हणजे कुरकुरीत अशा चकल्या तयार होतात. तर आपल्या सगळ्या चकल्या आहेत ना आता आपण करून घेऊया. बघू शकता किती छान काटे त्याला पडलेले आहेत. बघू शकता किती छान अगदी भाजणीच्या जशा चकल्या असतात ना तशा चकल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण आहे ना तळून घेऊया. तर तेल आपलं आता तापलेलं आहे, थोडं पीठ टाकून बघितलंय मी. आता मीडियम गॅस केलाय मी. चकली टाकताना ना अगोदर मीडियम गॅस करायचा, तेल चांगलं तापलेलं आहे आणि मग आहे ना चकली टाकल्यानंतर थोडासा नंतर स्लो करायचा, कारण तेल परत गार व्हायला लागलं ना, गार व्हायला लागलं ना परत मीडियम करायचं. असं करत करत आहे ना आपण ह्या चकल्या चांगल्या तळून घ्यायच्या. त्यामुळे काय होतं ना कुरकुरीत आतपर्यंत असं तळल्या जातात चकल्या. नाही तर तुम्ही मीडियम गॅसवरती जर सगळ्या चकल्या तळल्या ना त्या पटकन वरनं लाल होतात आणि आतून मग नंतर तळल्या जात नाहीत आणि मग ते कुरकुरीत होत नाही, मऊ पडतात नंतर आपण डब्यात भरून ठेवलं की. त्यामुळे अशा मीडियम स्लो करत करत आहे ना तुम्ही ह्या चकल्या अशा तळून घ्यायच्या. चकली टाकले टाकले ना लगेच पलटी पण नाही करायची, नाही तर मग मोडते. त्याला चांगली सेट होऊन द्यायची आणि नंतर कडक अशी वाटली ना मग त्याला आपण अशी उलटी करायची चकली. त्याच्यामुळे छान अशा चकल्या तळल्या जातात. तर असे मीडियम स्लो सो स्लो असा गॅस करत आहे ना मी ह्या सगळ्या सगळ्या चकली ना अशी तळून घेतली आहे. बघू शकता आपल्या चकल्या आता तळलेल्या आहेत, कलर पण त्याला छान आलेला आहे आणि अतिशय काटेदार अशा आपल्या चकल्या पण तयार झालेल्या आहेत. तर अशा चकल्या नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. अगदी छान अशा खुसखुशीत चकल्या तयार होतात आणि पटकन आपण अर्ध्या तासामध्ये ह्या चकल्या तयार करू शकतो. मुलांना तर चकल्या सगळ्यांनाच आवडत असतात, तर अशा मग आपण पटकन तयार होणारी ही पोह्यापासूनची चकली ना एकदम कुरकुरीत होतीये, अजिबात कडक होत नाही, एकदम खुसखुशीत म्हणतात ना अशी चकली तयार होते. नाही तर भाजणीची पण चकली केली ना आपण तर कशी भाजणी नीट झाली नाही तर मग एकदम कडक होती, चावल्या जात नाही. अशी चकलीच्या अनेक तक्रारी असतात. तर तुम्ही अशी नक्की ट्राय करून बघा. बघू शकता किती कुरकुरीत अशी चकली आपली तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये, कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी रेसिपी मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. मुलांच्या आवडीच्या रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत असते, तर नक्की ट्राय करून बघा. आणि या चकल्या बघा किती सुरेख असा कलर आलेला आहे, अगदी क्रंची असतात ना तशा ह्या तयार झाले. तर अजिबात तेल पण नाहीये. बघा तुम्ही अशा जरी मोडल्या ना तर एकदम कुरकुरीत अशा येतात. आत पण बघू शकता किती पोकळ अशा बनलेल्या आहेत या. तर नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप छान अशा पोह्यापासून तयार होणारी चकली. नक्की ट्राय करा. Thank you.